तर चला मंडळी, आज आहे संडे आणि आता वाजलेत 11. तुम्हाला दाखवते. हे बघा, 11:15 वाजले. तर लवकरच आईचं जेवण शिजलेलं आहे. संडे. चला, तुम्हाला दाखवते काय केले. इथं झालेलं आहे भात, ते बनवलं आहे चिकनचा रस्सा बघा, हे बघा. आणि इथं आहे माझा फेवरेट मिक्स रस्सा बघा, कोळंबी, शिमला मिरची. आणि मी आता नाश्ता करणार आहे याच्यानी. आणि इथं आहे लिंबू. आता याचे नाश्ता करायचं मला. चला. आणि शिप्प्या आहेत, साफ केल्या आहेत बघा, केवढे गोले झाले हे बघा. तर मंडळी, हा माझा नाश्ता आहे बघा सकाळचा, हे बघा. आणि तुला इडली वडे नाही आणलं? काय खातो तू? पाहिजे तुला? त्याला चिंबोरी पाहिजे. तर याला चिंबोरी पाहिजे. तर आता मी नाश्ता करते. आता वाजले 11:15 वाजले. मगाशी तुम्हाला दाखवलेलं मी, 11 वाजून गेलेले. तर चला, नाश्ता करायला या.